आपण पाहू शकतो की एक पोलीस कर्मचारी याच्यामध्ये जखमी झालेला आणि त्याला बाहेर नेलं जाते. एकूणच आपण पाहतोय की परिस्थिती कशा प्रकारे हाताबाहेर गेलेला आहे. मोठा संघर्ष या ठिकाणी पाहायला मिळाला, त्याची दृश्य आपण थेट बघू शकतो. राजकोट किल्ल्यावरून एक पोलीस कॉन्स्टेबल जो आहे तो जखमी झालेला आहे आणि त्याला आता बाहेर नेलं जाते उपचारासाठी. एकूणच आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात संघर्ष पाहायला मिळाला. या ठिकाणी नारायण राणे स्वतः आलेले होते सुरुवातीला पाहणी करायला, त्यांनी पाहणी केली आणि त्याच्यानंतर आपण पाहतोय पाहणी करून परत जात असताना आदित्य ठाकरे त्याच दरम्यान आले आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं आपण पाहतो की एक मोठा राजकीय संघर्ष या राजकोट किल्ल्यावर पाहायला मिळाला. हे दृश्य आपण बघू शकतो. एकीकडे आपल्याला चबुतरा दिसतोय तर दुसरीकडे जो संघर्ष सुरू आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय. एक एकूणच आपण पाहतो की पोलिसांचा तुटका बंदोबस्त आहे, ज्या पद्धतीचा बंदोबस्त हवा होता तो बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला नाही. त्याचं कारण म्हणून अशा प्रकारची घटना घडलेली आहे. खरं तर पोलिसांनी का बंदोबस्त ठेवला नाही मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचा सवाल उपस्थित केला जातो. हे दृश्यांमध्ये बघू शकतो नारायण राणे स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत आणि निलेश राणे समोरच्या बाजूला उभे आहेत. तिकडून जेव्हा इथल्या कार्यकर्त्यांना राणे समर्थकांना बाहेर जाण्याच्या सूचना दिल्या जातात त्यावेळेला मोठमोठ्याने घोषणा दिल्या जातात. पुन्हा त्याच ठिकाणी नारायण राणे थांबताना दिसतात. एकूण कडं केलेलं आहे, सुरक्षा कडं, आणि त्याचबरोबर आपण पाहतो की काही वेळेपूर्वी पोलीस यामध्ये एक जखमी झालेला आहे, त्याला उपचारासाठी नेण्यात आलेला आहे. पण एकूणच आपण पाहतो की मोठा संघर्ष राजकोट किल्ल्यावरून आपल्याला पाहायला मिळतोय. राजकीय संघर्ष जो आहे तो आपल्याला इकडं.
Zee चोवीस तास.